नमस्कार, Alka Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवले चिकन चिकन मस्का. चला मी तुम्हाला याची पुढे रेसिपी पुढे दाखवते. सर्वात आधी मी चिकन बिगर हड्डीचं घेतलेलं आहे, दोन तीन पाण्यात धुवून घेतलेले स्वच्छ पाण्यात आणि टोपात ठेवलेले साईडला. त्याच्यामध्ये मी थोडं दही टाकून त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून थोडा गरम मसाला टाकला आहे, धनिया पावडर आणि मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेते हाताने आणि याला अर्धा घंटा तरी साईडला साईडला ठेवून द्या. आता मी सगळं लावून झालेलं आहे, मी त्या अर्धा घंटा साईडला ठेवून देते. तोवर मी दुसरीकड मसाला तयार मसाला करते. साडेतीन कांदा घेतला आहे, दोन टमाटर घेतलेत, दोन तीन टमाटर घेतलेत आणि ते मिक्सरमध्ये मी बा सॉरी कापून घेतलेत बारीक. तेल तडकले, त्याच्यामध्ये मी तेल कै तेजपत्ता, कढीपत्ता आणि दोन छोटे हिरवे इलायची टाकलेली आहे आणि मग कांदा टाकलेला आहे. आपल्याला जास्त लाल नाही करायचा, मीडियमच करायचा आहे, कच्चा पक्काच ठेवायचा आहे. आता हे कच्चा पक्का झालेला आहे. आता याच्यामध्ये मी चार बेडकी मिरची टाकते, ती पण हलवून घेते. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या चार पाच, अद्रक बारीक कापून घेतलेले उभं ते पण टाकले. आता टमाटर बारीक उभे चिरून घेतलेले मी ते पण टाकते. हे पण हलवून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि ते हलवता हलवता काजू पाच सहा काजू घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेते. ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे हलवून दोन तीन मिनटासाठी. आणि त्याच्यामध्ये मी कस्तुरी मेथी आहे ती पण टाकून घेते, कारण की मी मसाल्यामध्ये सगळे आताच गरम मसाला, तिखट मसाला सगळं टाकून घेणार आहे. कारण की मी ती केवी करेन ना, कालवण बनवून ना मी त्याच्यामध्ये मी काय टाकणार नाही. आता याच्यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. आता याला मी दोन मिनटं साईडला ठेवून दिलेलं आहे, झालेलं आहे साईडला. झाकणी काढलेली आहे मी त्याची, तुम्ही बघू शकता सगळा मसाला खाली बसलेला आहे. आता त्याला गॅस बंद करून मसाला साईड साईडला करून त्याचं तेल मधोमध येण्यासाठी मसाले साईडला करून घेतलेले. मसाला साईडला करून झालेला आहे. आता मी मसाला टा पिलटीत काढून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आणि त्याच्या त्या टोपामध्ये मी थोडं मस्का टाकणार आहे.
मिक्स करून घेते. मिक्स करून झालं ना तर आपण हे अर्धा घंटा बॉईल म्हणजे म चिकनला म सगळं केवी लावलेली होती, दही मस दही मसाला, ते अर्धा घंटा झालेला आहे. आता मी हे तेलामध्ये मस्का टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचं पाणी आटूस्तवर पाणी आटूस्तवर ते चांगलं त्याला तेल नाही सुटत तवर त्याला आपण हलवून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मस्तपैकी हलवून झालेले, तुम्ही बघू शकता त्याला पाणी सुटलेलं आहे. मग ते पाणी पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं आहे.
हम अपने बीवी बच्चों को नहीं जानते। ये बात अपने भेजे में डाल दे बाटला।
इकडं मसाला गार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आणि इकडं आपलं पाणी आटलेलं आहे, तेल तेल सुटलेलं आहे त्याला, तुम्ही बघू शकता. असं करून दोन मिनटं मी असे हलवून घेते.
तुम्हें हक देने की इजाजत मुझे कानून नहीं देता।
आता हे त्याच्यातलं तेल असं काढून एका प्लेटीत काढून घेते साईडला. त्याचं तेल सगळं असं काढून घ्यायचं आपलं गाळून. मी याच्यामध्ये हळद नाही टाकलेली म्हणून त्याला कलर नाही आलेला.
तुझ में और मुझ में ज्यादा फर्क नहीं है।
असं करून मी सगळं साईडला काढून घेते.
तूने बेटे को बचाया और तू हीरो बन गया। मैंने भाई को बचाया।
काढून झालेले मी सगळं चिकन प्लेटीमध्ये साईडला काढून घेतलेले.
जाने के बाद तू चाहता तो मार भी सकता था, लेकिन जो मजा
मसाला करून झालेला आहे मिक्सरमध्ये. आता त्याच तेलामध्ये मी ती केवी टाकून घेते. मसाला सगळा काढलेला आहे. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते सगळं. मिक्स करून झालेलं आहे त्यातलं पाणी. आता इकडं तेलामध्ये सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हलवून.
त्याचं पाणी आटूसर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, सगळं पाणी आटलेलं आहे, त्याचं सुका मसाला झालेला आहे, तेल साईडला झालेलं आहे, मसाला साईडला झालेला आहे. आता याच्यामध्ये जे मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकलेलं झा भांड्यामध्ये ते त्याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि ही केवी जरा पातळ नसते, घट्टच असते. तुम्हाला शक्यतो तुम्ही किती पातळ न करता जरा घटच ठेवा. आता याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा गिलास पाणी टाकते. मिक्स करून झालेले आणि थोडं मीठ चवीप्रमाणे.
गलती करने की गलती मत करना, वरना इतना मारूंगा कि सबको भी समझ नहीं आएगा कि कौन से साहब से बाहर निकले।
मी चिकनमध्ये पण मीठ टाकलेलं आहे मगाशी, तुम्ही अंदाजनी मीठ टाका. आता याच्यामध्ये मी थोडी उकळी आले ना,
औरत बाबा आदम के ज़माने से
उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी ते चिकन
मर्दों की बात, एक सेब को क्या तरसी
टाकून घेते सगळं. त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
उन्होंने जन्नत से बेदखल कर दिया। पलट के देखा जब बादशाह
आपण मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला, तिखट मसाला, लाल मिरची पावडर सगळं टाकलेलं आहे, म्हणून आता वरून मी काही टाकत नाही.
तेरा क्या
आता दोन मिनटं चांगले शिजून द्यायचं आपल्याला.
पकड़ रखा है, सुहैब की मोहब्बत है, मोहब्बत है तो मोहब्बत को कोठे में नहीं, कोठी में रखो ताकि लोग जुर्रत करें और इज्जत पैदा करें।
जास्ती चिकन शिजून पण नाही द्यायचं आणि लय कच्चं पण नाही ठेवायचं, मीडियममध्येच ठेवायचं आहे. आपलं चिकन तयार झालेलं आहे, मस्का चिकन. चला मग वाटीमध्ये तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, लय पातळ पण नाही, लय घट पण नाही, मीडियम साईजने केलेलं आहे मी. आता तुम्हाला मी काढून दाखवते सगळं.
शुक्रिया।
तुम्ही चपाती संग खाऊ शकतात, तंदुरी रोटी संग खाऊ शकतात.
एक मिनट, मैं इस काम के पैसे नहीं लेता, कोई काम होगा तो बताना।
तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
और मोहम्मद अली को मोहम्मद अली ऐसे काम
आणि वरतून थोडंसं मस्का टाकलेला आहे. मस्का रेसिपी आहे म्हणून मस्का टाकलेलाच आहे ना. मग चला मग तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बादशाही गली में आए दिन पता की लाखों में छुपे हुए सर खुद ब खुद रास्ता बता रहे।
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.
अल्लाह।